जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. टी राजा सिंग अर्थात टायगर राजा सिंग, राजा सिंग ठाकूर, राजा भैया आपले, यांनी भाजपाचा राजीनामा दिला तेलंगणाच्या त्यांच्या पदावरून. आणि तो का दिला याचं स्पष्टीकरण सुद्धा त्यांनी दिलं. भाजपाचा ग्राउंड लेवलच्या लोकांबद्दल, जमिनीवर काम करणाऱ्या लोकांबद्दल काय नेहमी दृष्टिकोन राहिलेला आहे. जेव्हा नाकापेक्षा मोती जड व्हायला लागतो किंवा यांच्या उपक्रमांमुळे भाजपाला उपद्रव व्हायला लागतो, काही सगळ्यांच्या गुडबुकमध्ये राहणं त्यांना शक्य होत नाही, तेव्हा असे हे जे जड झालेले मोती आहेत, इतर ठिकाणी बकऱ्याचा बळी देतात, पण भाजपामध्ये वा अशा वाघांचा बळी दिला जातो. मग त्यामध्ये Nupur शर्मा असो किंवा मग प्रवीणजी तोगडिया असोत किंवा मग प्रमोद मुतालिक असोत किंवा मग आपले धनंजय भाई देसाई असोत किंवा मिलिंद भाऊ एकबोटे असोत, कोलॅटरल डॅमेज म्हणून अशा लोकांचा वापर केला जातो आणि हे कायमस्वरूपीच होत राहतं. समाज माध्यमांवर जरी आपण बघितलं तरी सुद्धा हे चित्र आपल्याला दिसेल. रँडम सेनासारखं पेज असो किंवा आपल्या भारत दिवस स्पीकसारखं हे असो, आपलं ट्विटर म्हणजे आताचा एक्स नावाचा हँडलर असो सोशल मीडियावरचं, यांना बंद केलं जातं, यांच्यावर कारवाई केली जाते. अशा पद्धतीच्या ह्या ज्या कार्यवाह्या आहेत किंवा अशा पद्धतीने ही जी लोकं पक्षापासून नाराज होतात, याच्या मागची कारणं काय आहेत हे ग शोधणं खूप गरजेचं आहे. त्यातले काही लोक नाराजीनं आजही पक्षासाठी किंवा पक्षांतर्गत काम करतात, पण आतमध्ये काय शिजतंय, काय चालतंय हे सगळ्यांना माहीत असतं, त्यांची खतखत सगळ्यांना माहिती असते. भाजप हा कायमस्वरूपी हिंदुत्वासाठी एक चांगला पर्याय राहिलेला आहे, याची कल्पना आपल्या सगळ्यांना आहे. पण भाजप म्हणजेच केवळ हिंदुत्व आहे अशातलाही भाग नाही, असं मी आणि माझ्यासारखे कित्येक लोक वारंवार बोलत असतात. यामध्ये आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की हे टू वे कम्युनिकेशन आहे. भाजपातल्या वरिष्ठांनी आणि भाजपासाठी काम करणाऱ्या लोकांनी कुठेतरी समन्वय साधून ह्या गोष्टी करायच्या आहेत. भाजपा कायमस्वरूपी असं करत आलेलं आहे, म्हणून भाजपाच्या हिंदुत्वावर शंका घेऊन बरीच लोक भाजपाच्या विरोधात उभी टाकतात आणि एक नवीन पर्याय भाजपासाठी उभा करावा यासाठी प्रयत्नरत आहेत असतात. हरकत नाही, प्रयत्न करायला हरकत नाही, पण आज आपल्याकडे तितका वेळ आहे का हा विचारही करणं तितकंच गरजेचं आहे.
एक अख्खा पक्ष फोडून एक नव्या नवीन विचारसरणीचा, एक नव्या उमेदीचा नवीन पक्ष, नवीन पक्षाची पायाभरणी करणे, त्यासाठी नवीन संघटना उभ्या करणे, असं काही लोकांचं लक्ष आहे. अशी बरीचशी लोकं मला सुद्धा भेटतात की बाबा भाजपाचं हिंदुत्व हे नकली हिंदुत्व आहे, आपल्याला भाजपा ला पर्याय उभा करावा लागेल वगैरे वगैरे बोलतात. पण ही गोष्ट व्यावहारिक आहे का, हा तितकाच महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रत्येक गोष्टीसाठी संघ भाजपाला दोषी धरून, मोदींना दोषी धरून हळूहळू डाव्यांच्या सुरात सूर मिसळायला लागतो आम्ही. आता थोड्या वेळाआधी मी जेव्हा फेसबुकवर माझा हिंदी भाषेवरचा व्हिडिओचा एक काही तुकडा टाकला, त्याचा काही अंश टाकला, तर त्याच्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा एक व्यक्तीने हातात भर दोन तीन कमेंट्स केल्यात की हिंदी लोकांचं हिंदुत्व म्हणजेच हिंदुत्व नाही, हिंदी भाषिक हिंदुत्व म्हणजेच हिंदुत्व नाही. त्यांनी मराठी भाषिक हिंदुत्ववादी असं स्वतःचा परिचय टाकलेला आहे. थोडा अजून अजून शकलं बाळा यायची, अजून तुकडे करायचे. तुमच्यासारखी लोक असल्यानंतर आपल्याला बाहेरून शत्रूंची गरज लागणार नाही. काय म्हणता तुम्ही की मनसे पर्याय आहे? राज ठाकरेंचा मी सुद्धा समर्थक आहे, त्यांचा मी सुद्धा आदर करतो, त्याची कारणं सुद्धा मी दिलेली आहेत बऱ्याचदा की इतर वेळी जेव्हा लोक शेपट शेपूट घालून बसलेले होते तेव्हा राजसाहेबांनीच पुढे येऊन कशा कशा पद्धतीनं काय काय केलंय याचे उदाहरणं मी सुद्धा देतो. पण वारंवार भूमिका बदलणारा हा जो तुमचा पक्ष आहे, हे जे तुमचे पक्षाचे पक्षश्रेष्ठी आहेत, परवा अकोल्याला असताना मला माझ्या एका मित्रानं सांगितलं की बाबा इथल्या काही लोकांना मी मनसेच्या विचारलं किंवा गुरुजींबद्दल तुमची भूमिका काय आहे, तर ते म्हणतात ते साहेब ठरवतील ते. तुम्हाला प्रत्येक भूमिकेसाठी साहेबांच्या जर का भूमिकेवर तुम्हाला अवलंबून राहायचं असेल, हा जे हे जे पाक्षिक हिंदुत्व आहे ते तर ना संघाचं बरोबर आहे, ना भाजपाचं बरोबर आहे, ना मनसेचं बरोबर आहे. यांना माझा एक मित्र आहे, तो कायमस्वरूपी यांना मंद सैनिक म्हणत असतो. का म्हणत असतो याची कारणं सुद्धा मला समजतात. लगेच अरे तुरेवर येतात, शिवसैनिक म्हणा किंवा मनसैनिक म्हणा, लगेच ते काल परवापर्यंत सगळे संबंध गिबंध सगळे गेली चुलीत. आपण एकाच याच्यासाठी काम करतो, एकाच आयामात काम करतो, एकाच धर्मासाठी काम करतोय. अरे तुला अक्कल आहे का, तुला साहेबांबद्दल, अरे साहेब साहेब म्हणजे हिंदुत्व नाहीये ना. साहेबांची उद्याची उद्या बदललेली भूमिका सावरताना तुमच्या नाकी नऊ येतात स्वतःच्या, याची कल्पना आम्हाला नाहीये का? मुळात भाजपावर टीका करण्याची तुम्हाला मुभा का भेटते आहे? कारण की भाजपामध्ये हिंदुत्ववादी लोकांचा भरणा जास्त आहे, त्याच्यामुळे बडगुजरांसारख्या, भुजबळांसारख्या, मिटकरीसारख्या लोकांना जेव्हा इकडे घेतलं जातं तेव्हा टीका करणाऱ्यांमध्ये भाजपांची त्या लोकांची संख्या जास्त असते, भाजपा समर्थकांची संख्या जास्त असते. निदान भाजपावर टीका करताना कमीत कमी आम्हाला आम्हाला हा विचार करायची गरज पडत नाही की आता आम्हाला आमच्याच लोकांसोबत भांडावं लागेल. येऊन मोकळी टीका तरी तुम्ही निदान करू शकता, इथे बोलण्याचं स्वातंत्र्य तरी आहे. इतर पक्ष तुम्हाला तेही देत नाही. तुमचं नेतृत्व आम्ही का मान्य करावं? लगेच प्रत्येक गोष्टीसाठी मोदी आणि यांना जबाबदार धरून, शहांना जबाबदार धरून लगेच तुम्ही बोंबा मारायला सुरुवात करता.
किंवा जी लोक मनसेची नाही, जी लोक उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेची नाही आहेत किंवा इतर नाही आहेत, त्यांना जो एक नवीन हिंदुत्वाचा विचार घेऊन पुढे चालायचा आहे, त्या लोकांना सुद्धा माझा एक प्रश्न आहे. की जसं मी सांगितलं की मी अकोल्यात होतो, अकोल्यात असताना एका ठिकाणी माझी बैठक सुरू होती. बैठक सुरू असताना तिथं राजेश्वर मंदिरामध्ये त्याला ब दर्जा मिळाला सरकारकडून तीर्थक्षेत्राचा, आणि त्याचा जल्लोष करण्यासाठी एक तिथला स्थानिक मुसलमान नेता सादिक पठाण नावाचा तो मंदिरामध्ये फटाके घेऊन आला आणि मंदिर समितीच्या काही लोकांनी त्याचा सत्कार केला. माझ्या बैठकीमध्ये ही बातमी समजल्या समजल्या इथली मुलं सगळी आम्ही तिथं गेलो. तिकडून सुद्धा काही स्थानिक मुलं तिथं आली आणि त्यांनी या घटनेचा निषेध केला, समज दिला संस्था चालकांना तिथल्या त्या ज्या लोकांनी त्याचा सत्कार केला होता, आणि तिथं बरेचसे काही सोपस्कार केले, त्या मंदिराचं शुद्धीकरण वगैरे तशा पद्धतीच्या गोष्टी केल्या. हा जो तात्काळ ही जी क्विक रिस्पॉन्स टीम जी आहे ही ही सगळी पोरं कोण आहेत? ही भाजपाची आहेत, संघाची आहेत, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान सह्याद्री प्रतिष्ठानची मुलं होती. त्याच्यामध्ये ज्याही काही संघटनेची तिथं मुलं जी आलेली होती ती सगळी मुलं आज बनलेली आहेत. ती जी क्विक रिस्पॉन्स ते देत आहेत ते सुद्धा दुःखी आहेत, त्यांना सुद्धा त्रास आहे, ते सुद्धा मला दहा कंप्लेंट करतात. पण आज रोजी ही जी अख्खी टीम बनलेली आहे, ही हे जे संघ, भाजपा, विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलच्या आयामातून ही जी मुलं येतात त्यांचं काय करायचं? नवीन आयाम सुरू करायचा तितका वेळ आहे का आपल्याकडे? आपण तितक्या ताकदीनं यांना तोंड देऊन एक नवीन आयाम उभा करू शकतो का? त्यासाठी लागणारा खर्च, त्यासाठी लागणारी प्लॅनिंग, त्यासाठी लागणारा कॉमन मिनिमम प्रोग्राम आपल्याकडे आहे का? जे आहे त्याच्यातच दुरुस्ती करून, त्याच्यातच सुधारणा करून आपल्याला पुढे चालायचं आहे. राजा सिंग सारखी लोक हे राजीनामा देऊन हा जो निषेध नोंदवतात ना, हे जे त्यांची खंत व्यक्त करतात, हे त्याचं एक प्रतीक आहे. हे सुद्धा भाजपाने लक्षात घेणं गरजेचं आहे. ही खतखत आहे, हे दुःख आहे. ग्राउंड लेवलला काम करणाऱ्या व्यक्तीच्या डोक्यावर तुम्ही एखादा व्यक्ती आणून त्या तिथे तुम्ही मोनोपल्ली गाजवताय. त्यांचे अनुभव, त्यांचे काय मागणे आहेत, त्यांच्या कशा पद्धतीच्या तक्रारी आहेत, त्यांना सर्वात प्रथम प्राधान्य दिलं गेलं पाहिजे. कोणतरी बाहेरून आणून पटकन असा यांच्या डोक्यावर बसवता कामा नये. हेही गोष्ट तितकीच महत्त्वाची आहे. सोशल मीडिया एक माध्यम आहे, लोकांपर्यंत पोहोचण्याचं एक अत्यंत प्रभावी माध्यम आहे. ग्राउंड लेवलवर काम करणारे लोकसुद्धा अत्यंत प्रभावीपणे काम करत आहेत. यांच्यामध्ये जसा समन्वय पाहिजे आणि तो असलाच पाहिजे. नाही तर काय, आता सोशल मीडियावरचे लोकसुद्धा, आता मी मध्यंतरी म्हटलं की बाबा हे काम कोणासाठी करतोय, ही निराशा आलेली आहे, तर आता सोशल मीडियावरची लोकसुद्धा निराश झाली, तर आम्ही ग्राउंड लेवल काय करतो रे तू ग्राउंड लेवलवर? आमच्या ग्राउंड लेवलवर काम करणाऱ्या लोकांनी काय करावं? तुला गल्लीच्या दोन गल्ल्या सोडून कुत्रं ओळखत नाही. ग्राउंड लेवलवर म्हणजे हे जे आठवडा आठवडाभर माझे जे व्हिडिओ येत नाहीत, मी काय काय गोटे खेळायला गेलेलो असतो का?
सभा आहेत, बैठकी आहेत, आंदोलनं आहेत, त्याच्या पद्धतीची कामं आहेत. सगळं काही सोशल मीडियावर सोपून चालत नाही आणि सगळं काही ग्राउंडवर करून चालत नाही. सगळ्याच पद्धतीत सगळ्याच प्रकारची कामं करावं लागतात. अलीकडे नाशिकमधून सुद्धा आमचे एक मित्र सांगत होते की मी दादा तुमच्या स्टेटसला ठेवलं हे तर मला आमचा एक मित्र म्हणायला लागला म्हणे की सोशल मीडियावाल्यांच्या कधीपासून तू मागं लागला. त्यांना दिलं त्याच्या पद्धतीने उत्तर की तू तिथं सोशल मीडियाला तुझा बाप बसलाय. काम करा, कुरघोड्या करू नका, एकामेकाच्या याच्यात काड्या करू नका, तंगड्यात तंगडे घालू नका. प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने आपापल्या ठिकाणी खूप अतिशय व्यवस्थित आणि सूत्रबद्ध काम करतोय. याला आपण अधिकाधिक ऑर्गनाईज करू शकलो पाहिजे. ज्या पद्धतीने ते ऑर्गनाइज्ड आहेत त्या पद्धतीनं आपण ऑर्गनाईज झालो पाहिजे. आपण संघटित दृष्ट्या काम करू शकलो पाहिजे आणि वेळोवेळी वारंवार अशा घटनांचा निषेध सुद्धा नोंदवू शकलो पाहिजे. जसं मी सांगितलं की इतर पक्षांपेक्षा भाजपामध्येही मुभा आहे, तरी असं नाही की भाजपामध्ये पक्षांध लोक नाही आहेत. लगेच आता हे थोडं जास्त जर का प्रकरण लांबलं तर मग राजा भैयाला सुद्धा शिव्या द्यायला सुरू करतील, अशी सुद्धा लोक आहेत. मध्यंतरी जसं फडणवीसांवर जेव्हा आरोप प्रत्यारोप झाले तेव्हा त्यांचे काही समर्थक आले आणि आरोप करणाऱ्यांना कीपॅड बडवे वगैरे म्हणायला लागले. अशी लोक सुद्धा आहेत. स्वतः काही करायचं नाही, स्वतः एसी रूममध्ये बसायचं आणि लोकांना शानपणे शिकवायचं, अरे फडणवीस काय करतायत तुम्हाला माहिती आहे का? हा आम्हाला माहिती आहे काय करतायत तर, तू नको शिकवू आम्हाला काय करतायत तर. इथे इथे भाजपा जी आलेली आहे ना, याच्यात प्रत्येकाची मेहनत आहे, प्रत्येकाचा वाटा आहे. खारीचा का असेना पण प्रत्येकाचा वाटा आहे. प्रत्येकाने त्याच्या त्याच्या परीने प्रयत्न केलेले आहेत. प्रत्येकालाच तुमचा पक्ष समाधानी करू शकणार नाही हेही तितकंच खरं आहे. पण एक एक जो मोठा आवाज आहे, एका जे जे आक्रमकतेची आवश्यकता आहे, जे आक्रमक आणि म्हणजे आश्वासक चेहरे आहेत त्या चेहऱ्यांना, त्या आक्रमक आणि आश्वासक चेहऱ्यांना प्राधान्य देणे आणि त्यांचे सुद्धा काही गोष्टी ऐकून घेणे खूप गरजेचं आहे. असं मिळमिळीत गुळगुळीत हिंदुत्व जर का आपलं असं कायमस्वरूपी बोटचेपे धोरण घेऊन आपण जर का हिंदुत्व करत राहिलो, तेलंगणामध्ये असो किंवा महाराष्ट्रात असो किंवा इतर कोणत्याही ठिकाणी, तर गंतव्यापर्यंत पोहोचायला आपल्याला आयुष्य निघून जाईल आणि आपला अभ्यासच चालू असेल. आपल्याला जे साध्य करायचं आहे तिथपर्यंत आपण कधीच पोहोचू शकणार नाही. आपण कोणाच्या विरोधात भांडतोय, कशाच्या विरोधात भांडतोय याचं भान पक्षश्रेष्ठींना सुद्धा असणं गरजेचं आहे, वरिष्ठांना सुद्धा असणं गरजेचं आहे. त्यामुळे आक्रमक आणि आश्वासक चेहरे गमावता कामा नये, त्यांना दुखावता कामा नये. त्याचा फटका हा संपूर्ण देशाच्या भाजपाला बसल्याशिवाय राहत नाही. जे आज आपल्याला शक्य आहे, जी आयुधं आज आपल्याकडे उपलब्ध आहेत, ज्या संघटना आज आपल्याकडे आहेत आणि जे पक्ष आज आपल्याकडे आहेत त्यांनाच रिपेअर करून त्यांचीच डेंटिंग पेंटिंग करून आपल्याला चालावं लागणार आहे. हा विचार मनाशी पक्का आपल्याला ठेवायचा आहे. सोबतच निष्ठा कशासोबत, तर ती झेंड्यासोबत आणि ते भगव्या झेंड्यासोबत. पक्षाच्या झेंड्यासोबत आपली निष्ठा असता कामा नये. आणि भगवा झेंडा सुद्धा हिंदुत्वाचा, भगवा झेंडा आहे तर मग तो संघाचाच असला पाहिजे अशातला काही भाग नाही, तो हिंदुत्वाचा असला पाहिजे. आणि त्या हिंदुत्वाच्या त्या भगव्या झेंड्यासोबत, आपल्या विचारांसोबत, आपल्या गाथा ज्ञानेश्वरीसोबत, आपल्या धर्मासोबत एकनिष्ठ राहून आपल्याला काम करायचं आहे.
त्याच्या आडवा आला, फारच तिकडे तिकडे जातोय तर त्याला त्याला त्याच्या कानपिचक्या घेणं, त्याला कान पिरगाळून जागेवर आणणं सुद्धा आपलंच काम आहे. पण एक लक्षात ठेवायचं की आपला प्रवाह हिंदुत्व आहे. त्याच्यामध्ये येणाऱ्या राज ठाकरेंचं सुद्धा स्वागत आहे, त्याच्यामध्ये येणाऱ्या राणेंचं सुद्धा स्वागत आहे, त्या प्रवाहामध्ये येणाऱ्या प्रत्येकाचं स्वागत आहे, त्या प्रवाहाच्या बाहेर गेलेल्या प्रत्येकाचा विरोध आहे, कारण की प्रवाह आपला आहे. मग भविष्यात भाजपा जरी त्या प्रवाहाच्या बाहेर गेली तरी आपल्याला त्याचा सुद्धा विरोध करायचा आहे. हा विचार मनाशी बाळगून आपल्याला हिंदुत्व करायचं आहे. तर कुठे आपल्याला जे उद्देश आपण डोळ्यासमोर ठेवलेले आहेत ते आपण सिद्ध करू शकू, साध्य करू शकू. टी राजा सिंग यांचा राजीनामा हा खूप मोठा आपल्यासाठी ज्याला म्हणू नुकसान आहे, हा भविष्यातला धोका आहे. त्यांनी परत भाजपामध्ये यावं किंवा त्यांच्या त्यांनी ते अपक्ष जरी असले तरी त्यांच्या कार्याला त्याचा धक्का लागू नये, त्यांचं कार्य खूप मोठं होत जावं, कारण की त्यांची गरज हिंदुत्वाला आहे. भाजपाला राजासिंग सारख्या लोकांची गरज आहे. राजासिंग सारख्या लोकांना जे धर्माचा झेंडा हातात घेऊन चालतात त्या लोकांना कुठल्या पक्षाची गरज नसते. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.